नमस्कार. शासनाच्या माहिती सेवा योजना इत्यादींसाठी Marathi Trailer मध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत आभा कार्डविषयी. आभा कार्ड म्हणजे नक्की काय याविषयीची माहिती आज आपण पाहणार आहोत. आभा म्हणजेच Ayushman Bharat health account number. हे एक डिजिटल health कार्ड असून ज्यात नागरिकांच्या आरोग्याच्या संबंधितली सर्व माहिती साठवली जाणार आहे. हे कार्ड एक प्रकारे आपल्याला आधार कार्डसारखंच असेल. यावर चौदा अंकी युनिक नंबर असेल. या नंबरचा वापर करून रुग्णाची सर्व मेडिकल हिस्ट्री डॉक्टरांना माहीत पडणार आहे. यात कोणत्या व्यक्तीच्या कोणत्या आजारावर नेमका काय इलाज झाला आहे, तो कधी व कोणत्या दवाखान्यात झाला आहे, कोणत्या टेस्ट करण्यात आल्यात, कोणती औषधं देण्यात आली आहेत, रुग्णाला आरोग्याच्या कोणकोणत्या समस्या आहेत, तो कोणत्या आरोग्यविषयक योजनेशी जोडला गेला आहे का, ही सगळी माहिती या कार्डच्या माध्यमातून डिजिटल स्वरूपामध्ये साठवली जाणार आहे. त्यासाठी आपल्याला फक्त खाली दिलेल्या लिंकला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपण या वेबसाईटवरती येतो. आभाच्या वेबसाईटवरती आल्यानंतर आपला जर अकाउंट नंबर बनवलेला नसेल तर आपल्याला सर्वप्रथम आभाचा हा जो अकाउंट नंबर आहे, क्रिएट आभा नंबर आपल्याला बनवावा लागेल. त्यासाठी आपल्याला फक्त आपला आधार नंबर किंवा ड्राईव्ह ड्रायव्हिंग लायसन्स जवळ ठेवावा लागेल. त्यामध्ये जे लिंक असेल मोबाईलला त्याची आपल्याला माहिती ठेवावी लागेल. यामध्ये आपण आता पाहूया की आपला आभा नंबर कशा प्रकारे जनरेट करायचा. सर्वप्रथम क्रिएट या बटनला क्लिक करा. नवीन विंडो ओपन होतो. यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर create ABHA number using Aadhaar card आणि ड्रायव्हिंग लायसन्स, म्हणजे तुम्ही आधार कार्डच्या माध्यमातून किंवा ड्रायव्हिंग लायसन्सच्या माध्यमातून आपला आभा कार्ड जनरेट करू शकता. सध्या आपल्याकडे आपलं आधार कार्ड आहे, त्यामुळे आपण आधार कार्डच्या माध्यमातूनच आपण हा आपला आभा कार्ड जनरेट करणार आहोत. त्यासाठी आपल्याला बारा अंकी डिजिटल जो नंबर आहे आपल्या आधारचा तो माहीत असणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपला बारा अंकी जो युनिक I D आहे, आधार नंबर आहे, तो आधार नंबर टाका. आधार नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी आपण आधार नंबर टाकतोय. आधार नंबर टाकल्यानंतर तो बरोबर की आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी आपण ह्या डोळा या बटनला क्लिक करू शकता, जेणेकरून आपल्याला आपला आधार नंबर दिसेल. आणि जर आपण कॉन्फिडंट असाल तर गरज नाहीये. I agree या बटनला क्लिक करा. मला सर्व अटी आणि शर्ती मंजूर आहेत. त्यानंतर या ठिकाणी मी कॅप्चा टाकला. कॅप्चा हा नॉर्मली टेक्स्ट शब्द याच्यामध्ये येत असतो, परंतु या ठिकाणी तुम्हाला गणिती स्वरूपामध्ये दिलेला आहे. पाच गुणिले पाच याचा जर गुणाकार केला तर आपल्याला ती पंचवीस आकडा मिळतो. आणि या ठिकाणी आपण तो कॅप्चा लिहिल्यानंतर नेक्स्ट बटनला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनला क्लिक केल्यानंतर आपला आधार ज्या मोबाईलला कनेक्टेड आहे त्या मोबाईलवरती आपल्याला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे.
तो ओ टी पी टाकी टाकल्यानंतर खाली पहा अजून एक नंबर दिलेला आहे. जर समजा आपला आधारमध्ये लिंक असलेला नंबर आणि आभा कार्डच्या संदर्भात माहिती साठवण्यात येणारा नंबर हे जर वेगवेगळे असेल तर या ठिकाणी आपण वेगळा नंबर सुद्धा टाकू शकतो. कारण जर आपल्याला आपला आधार प्रत्येक वेळेस आधारला लिंक असलेला नंबर द्यायचा नसेल तर मग आपण दुसऱ्या नंबरचा वापर या ठिकाणी करू शकतो. अन्यथा आपली ही सर्व माहिती आपल्या आधार रिलेटेड मोबाईलवरती जाईल. मला नंबर चेंज करायचा नाही. जरी चेंज करायचा नसेल तर मला या ठिकाणी तो नंबर टाकावा लागेल आणि जर चेंज करायचा असेल तर मला तोही नंबर टाकावा लागेल. या ठिकाणी मी एक माझा नंबर टाकतो. हा नंबर टाकल्यानंतर या ठिकाणची जी माहिती आहे मला ते या मोबाईलवरती सुद्धा मिळणार आहे. या ठिकाणी ग्रीन टिक आली, याचा अर्थ माझा जो काही मोबाईल नंबर होता तो बरोबर झालेला आहे. मी नेक्स्ट बटनला क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी माझं जे कन्सेंट कलेक्शन आहे ते माझं आता पूर्ण झालं. आधारचं ऑथेंटिकेशन पण पूर्ण झालं. या ठिकाणी मला हा जर नंबर व्हेरीफाय करायचा असेल तर मी हा नंबर देखील व्हेरीफाय करू शकतो आणि या ठिकाणी मी व्हेरीफाय केलं. व्हेरीफाय केल्यानंतर मला पुन्हा एकदा याचा ओ टी पी येणार. तो ओ टी पी आला तर मी या ठिकाणी ओ टी पी टाकू शकतो. मला माझा नंबर एडिट करायचा आहे, मी या ठिकाणी दुसरा नंबर टाकणार आहे जेणेकरून जो नंबर माझ्या जवळ आहे. मी या ठिकाणी व्हेरीफाय केलं. व्हेरीफाय केल्यानंतर तो मला एक त्याचा ओ टी पी पाठवेल आणि कन्फर्म ओ टी पी आल्यानंतर मी या ठिकाणी तो जो नंबर आहे तो तो नंबर हा ओ टी पी या ठिकाणी मी टाकलेला आहे आणि हा ओ टी पी टाकल्यानंतर मी या ठिकाणी नेक्स्ट बटनला क्लिक करतो. नेक्स्ट बटनला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी माझं आधारचं जे ऑथेंटिकेशन होतं ते देखील पूर्ण झालेलं आहे. आता मला मला आभा कम्युनिकेशनसाठी ज्या काही गोष्टी लागतात त्या गोष्टी मला टाकायच्यात. माझा ईमेल ॲड्रेस हा मेंडेटरी फील्ड नाही, म्हणजे प्रत्येकाकच ईमेल ॲड्रेस असतो असं नाही, परंतु जर आपल्याकडे ईमेल ॲड्रेस असेल तर आपण आपला ईमेल ॲड्रेस जरूर टाकावा. जर आपल्याकडे ईमेल ॲड्रेस नसेल तर ती गोष्ट नाही टाकली तरी होण्यासारखं आहे, कारण ही जी फील्ड आहे ही स्किप करण्यासारखी, म्हणजे तुम्ही याला सोडून देऊ शकता, ही अनिवार्य नाही. तरीही जर समजा आपल्याकडं आपला ईमेल ॲड्रेस असेल तर आपण त्याला व्हेरीफाय करून घ्यायचं आहे आणि नेक्स्ट बटनला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला काही पर्याय मिळतील. या ठिकाणी ज्याचा आधार नंबर आहे, माझ्या मुलीचा जो आधार नंबर आहे त्याच्या संदर्भातली माहिती मला या ठिकाणी मिळते. मी कोणतं आभासाठी मी तिचं कोणतं नाव वापरायचं आहे हे मी घेऊ शकतो. या ठिकाणी मी तिचं फक्त हे जे नाव आहे ते नाव घेतलेलं आहे आणि या ठिकाणी मी तिचं नाव टाकून मी साधारणतः हे आधार जे काय आहे ते आता मी काय करतोय तर क्रिएट करतोय. क्रिएट केल्यानंतर या ठिकाणी जी ग्रीन टिक आले त्या ग्रीन टिकच्या माध्यमातून कळतं की मला माझ्या जे आहे तिचं आधार कार्ड या ठिकाणी पूर्णपणे बनलेलं आहे. आणि हे बनलेलं आधार कार्ड डाउनलोड जर करायचं असेल तर मी या ठिकाणी क्लिक करून मी याचं आधार कार्ड सॉरी आभा कार्डसुद्धा डाउनलोड करू शकतो. या ठिकाणी हे आभा कार्ड तिचं डाउनलोड झालेलं आहे. प्रिंट करायचं असेल तर बाजूला ऑप्शन दिलेला आहे, त्या ठिकाणी प्रिंट ह्या बटनला क्लिक केल्यानंतर आपण डायरेक्ट याची प्रिंटआउट घेऊ शकतो. त्याच्या बाजूला प्रिंट पी व्ही सी, ज्याप्रमाणे आपण आधार कार्ड पी व्ही सीमध्ये घेतो त्याप्रमाणे आभा कार्ड देखील पी व्ही सी पी व्ही सीमध्ये घेण्याची सुविधा या ठिकाणी दिलेली आहे. आणि या ठिकाणी आपल्याला जर पाहिला पाहिलं तर आपलं आधार या ठिकाणी आभा कार्ड जे आहे त्या आधारच्या माध्यमातून बनलेलं आहे. जर यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा बदल करायचा असेल तर एडिट प्रोफाईलमध्ये जाऊन आपण बदल करू शकतो. जर आपल्याला मोबाईल नंबर बदलायचे असेल, ईमेल ॲड्रेस बदलायचे असतील तर आपण बदल करू शकतो. जो काही पासवर्ड आपण सेट केलेला आहे तो पासवर्ड जर चेंज करायचा असेल तरी आपण त्यामध्ये बदल करू शकतो. जर समजा आपल्याला कोणताही बदल जर केला तर त्याचं के वाय सी करणं अनिवार्य आहे आणि ते आपल्याला या ठिकाणातून करावं लागेल. जर समजा आपल्याला असं वाटलं की ह्या आभा कार्डच्या माध्यमातून आपल्या माहितीची हेळसांड होते, कोणीतरी चोरला जातोय डेटा, आपल्याला असं जर आलं तर आपण आपलं जे आधार आभा आहे ते डिॲक्टिवेट करू शकतो किंवा परमनंटली डिलीटसुद्धा करू शकतो. मला त्याची सध्या तरी आवश्यकता वाटत नाही, त्यामुळे या ठिकाणी मी पुन्हा माझ्या मेन अकाउंटमध्ये येतो. या ठिकाणी मला लॉगआउटची सुद्धा सुविधा दिलेली आहे आणि लॉगआउट करून मी बाहेर देखील येऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण आपला आभा आभा कार्ड चुटकीसरशी कसं बनवायचं ते पाहिलेलं आहे. तर त्याबद्दल तुमचे धन्यवाद.